City News, वसा जनसेवेचा.
तब्बल 13 वर्षांपूर्वी म्हणजेच 22 जून 2012 रोजी नगर परिषदेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान दाखल केलेल्या गुन्ह्यांमध्ये सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. प्रशासनाच्या दबावाखाली दाखल केलेला गुन्ह्यांचा खटला न्यायालयात टिकू शकला नाही, असा थेट संदेश या निकालातून गेला आहे. त्या दिवशी कारवाईला विरोध केल्याच्या कारणावरून रवींद्र देवीप्रसाद जयस्वाल आणि राजेंद्र देवीप्रसाद जयस्वाल यांच्यावर 353, 332, 309, 504 या गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल झाले. प्रथम न्यायालयाने शिक्षा ठोठावून आरोपींना गुन्हेगार ठरवले होते. मात्र हा निर्णय आव्हानात सत्र न्यायालयात उलथवून आरोपींची पूर्णपणे निर्दोष मुक्तता करण्यात आली. फौजदारी अपील क्रमांक 24/2016वर न्यायालयीन कोर्ट क्रमांक 3 यांनी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी निकाल देत सरकारचा खटला फोल ठरवला. ॲडव्होकेट अजय दिनोदे आणि ॲडव्होकेट प्रवीण वाघमारे यांच्या तडाखेबाज युक्तिवादासह ॲडव्होकेट रोहित दिनोदे, ॲडव्होकेट अबुजर अन्सारी आणि ॲडव्होकेट प्रियेश चौधरी यांचे मोलाचे सहकार्य ठरले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.